Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Peace of mind. Peace of माइंडचा मराठीत अर्थ मनाची शांतता होत आहे. पीस ऑफ माइंडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It is impossible to experience both fear and peace of mind at the same time. दुसरा वाक्य आहे, I need to check that she is all right just for my own peace of mind. तिसरा वाक्य आहे, The cost of a policy premium is a small piece to pay for peace of mind. चौथा वाक्य आहे, The computer comes with a three years guarantee for peace of mind.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.